असं केलं मी आमच्या घरचं लक्ष्मीपूजन.
तर रामराम मंडळी, आज आहे लक्ष्मीपूजन. या निमित्त आईनं सकाळी सकाळी मला तेल आणि उटणं लावलं आणि हे उटणं लावून मला लाल लाल भडक करून टाकलं. त्यानंतर नाव नाव केलं, नाश्ता केला. घरची साफसफाई करायची होती, पण आज लक्ष्मीपूजन असल्यामुळे आज काय झाडू मारत नाही, त्यामुळे असं कपड्यानं पुसून घेतलं. आणि आता करायची होती लक्ष्मीपूजनची तयारी, त्यामुळे घरामध्ये जे काही नाणे होते एक दोन पाच दहा वीस रुपयाचे हे सगळे एकत्र केले.
एक
आणि आता माझ्याकडे आहे ही चिकटपट्टी आणि या चिकटपट्टीवरती मी सगळेच्या सगळे नाणे चिटकून घेतले. आणि या कासव्याच्या दिव्यावरती मी हे कलश ठेवणार आहे तांदळांनी भरलेले. आणि हे जे चिकटपट्टीने चिटकवलेले पैसे आहेत ह्या कलश मधून मी बाहेर काढणार आहे, जणू काही लक्ष्मी आशीर्वाद देत आहे धन धान्यासाठी, समृद्धीसाठी.
वर
तर फायनली अशा प्रकारे माझी लक्ष्मी पूजनची तयारी कंप्लीट झालेली आहे.
तर
आईनं जशा प्रकारे मला मांडणी करायला सांगितली होती पूजेची, तर तशा प्रकारे मी करण्याचा प्रयत्न केला, पण आईसारखं मला येत नाही तेवढं मांडायला.
असो.
तर माझ्याकडून माझ्या सर्व युट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुकच्या संपूर्ण कुटुंबाला दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
तर.
तर उद्याच्या व्हिडिओमध्ये जात आहोत आपण मेरा मागायला, तोपर्यंत जाता जाता चॅनल सबस्क्राईब करा.